महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा मनोज जरांगे यांनी काल केली. बेचिराख करण्याची तयारी कोणी केली आहे अशा धमक्या देण्याची वृत्ती शोधून काढायला हवी, हे कटकारस्थान शोधून काढलं पाहिजे आणि यासाठी SIT नेमावी अशी मागणी आशिष शेलार यांनी आज सभागृहात केली. आपण मुख्यमंत्री असेपर्यंत मराठा आरक्षण टिकवलं, सारथी अण्णासाहेब आर्थिक महामंडळ आदी बाबींमधून समाजाला मदतच केली असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. जरांगे यांचा बोलविता धनी कोण आहे? आमदारांची घरे जाळणं, त्यांना उद्युक्त करणं, लाठीमार अयोग्यच झाला पण तो का झाला, त्यांना कोण मदत करणे याची चौकशी व्हायलाच हवी असं फडणवीस म्हणाले.
जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय, म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू, समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू, अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल, कोणासोबत फोटो निघतात त्यांचे, कोण सोबत दिसतात त्यांच्या, कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत, कुठला पैसा येतोय, येत आहे साहेब, सगळं येत आहे. शेवटी या गोष्टी लपत नाहीत, एक एक गोष्ट बाहेर येते, ती येणारच आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली, काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, साहेब वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
हे सगळं इथपर्यंत का पोहोचलं ते शोधणं गरजेचं आहे. आतापर्यंत जरांगे यांचं आंदोलन शांततेत सुरू होतं, मग लाठीमार का झाला, त्यानंतर ही स्थिती उद्भवली असं बाळासाहेब थोरात म्हणाले.